संकरित बियाणं आहे एरंडीचं.
हां, एरंड्याचं.
हां, स्वाती पंधरा पंधरा.
हां हां.
याचा प्रतिभाव क्विंटलला पाच ते सहा हजार रुपये आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी कंपनी ब्लॉग्समध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ आहे, मागे बघतात प्लॉट रेडी आपला कॅस्टर सीडचा. कॅस्टर सीड लावतो आम्ही. कॅस्टर सीड म्हणजे एरंडा. तर एरंडाचा प्लॉटचा व्हिडिओ आहे आजचा आपला. आणि आपण पहिला जो प्लॉटचा बघितला पप्पायांची बागीचा, त्याच्यामध्ये आपण ड्रिचिंग केली. याच्यामध्ये ड्रिचिंग नाही करत आहे, पाटसरीने पाणी देतो आहे. तर ते पण बघा कसं असतं काय असतं, माहिती असेल बहुतेक जणांना, पण ज्यांना नाही माहिती त्यांनी बघा, नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर थोडेसे मी क्लिप टाकतो, रोटे रोटर कसं मारतात. प्लॉट रेडी होतो आपला कॅस्टर सीडचा. पहिले नांगरलेलं, माझ्या काकांनी नांगरलेलं, पहिले नांगरणी असे गोळे गोळे असतात नांगरल्यावर, आणि रोटर मारल्यावर डायरेक्ट असं प्लेन होऊन जातं, भुगा होऊन जातो डायरेक्ट सरळ. माझा भाऊ नाथा भाऊ रोटर मारतोय. मित्रांनो, माझे काका गादी वाफे पाडतायत, हे सऱ्या वाफे, कारण की म्हणजे यांच्या थ्रू पाणी येणार.
इथं इथं पाईप लावा राहणार पूर्ण आडवा, त्याच्यातून पाणी येणार. आणि असं थोडं थोडं ठिकाणी असे पाट पाडलेत. पाट पाट म्हणजे असं असं उत्तराने पाणी जाणार आणि प्रत्येक सरीमध्ये पाणी जाणार. असं थोडं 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 करून असं एक पाट इथं टाकलाय, तिथं एक करणार पाट, इथं एक केलाय आणि अजून तिकडे दोन केलेत. हां
संकरित बियाणं आहे एरंडीचं.
हां एरंड्याचं.
हां, स्वाती पंधरा पंधरा.
हां हां
याचा प्रतिभाव क्विंटलला पाच ते सहा हजार रुपये आहे.
हां
तर मग आम्ही हे दोन एकरमध्ये कमीत कमी साडेतीनशे बी लावू राहिलो आहे.
हां
आणि आमच्याकडं ठिबक सिस्टीम नाही आहे, हे पाटसरीनं लावू राहिलो आहे आम्ही, पाटसरीनं.
हां पाट सरीने
हां, आणि त्याच्यामध्ये आम्ही धन्याचं सुद्धा उत्पन्न घेऊ राहिलो आहे.
म्हणजे एक सरी सोडून मध्ये धान्याची सरी.
हां, एक सरी एरंडी आणि एक सरी धन्या असे
हां हां धान्य नसतं लावलं तरी तेवढं आपल्याला अंतर सोडायलाच लागलं असतं ना, म्हणून आपण हां हां
लागला असता. मग ती जागा पडून राहिली असती ना, मग त्यामुळं आम्ही काय केलं, धने टोपले त्याच्यामध्ये असं.
हां हां
मग ते आपले एरंडी पिकावर येईपर्यंत धन्याचा उत्पन्न आपण काढून घेऊ शकतोय असं.
हां हां कसं लावतात ते पण जरा दाखवा आपण किती अंतरावर लावतो वगैरे.
हो घ्या. हां, ते आम्ही अडीच फुटावर लावतो.
अडीच फुटावर.
हो, अडीच फुटावर. हे बघा, असं दोन्ही साईड लावतो. हां,
हां हां
दोन्ही साईड चालू आहे.
दोन्ही साईडने लावायचं.
हो, दोन्ही साईड.
आणि मग इथं ही वाली एक सरी सोडून हा ही
आणि नंतर मग जी धन्याची सरी आहे ना, ती धन्याची सरी आहे ना, ती आपण फोडून घेऊ शकतो.
हां
आता समजा ह्या झाडाला आपण इथं बीज ला बीज लावलं एरंडीचं, हां, आणि मग ही माती आहे ना, ही नेहमी माती इकडं वाढायची, नेहमी माती याच्यावर वाढायची, म्हणजे त्या झाडांना भर पडते आणि मग झाड पाहिजे तसं पोचतं.
हां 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 ही माझी मावशी.
धन्यवाद.
मावशी काय करते ग तू?
मी कोथिंबीर लावते.
काय कोथिंबीर आहे का?
हो, कोथिंबीर आहे.
कोथिंबीरचं बी आहे का?
बेणे हो.
मग ते किती दिवसात येईल कोथिंबीर आपलं?
ते पंचेचाळीस दिवसात येतं.
पंचेचाळीस दिवसात येतं का?
हो.
आणि मग इथं आपल्या एरंड्याच्या मधल्या सरीमध्ये कोथिंबीर लावते.
मग कोथिंबीर निघाली का एरंडाचं उत्पन्न घ्यायचं, कारण हा कोथिंबीर निघून गेलो ही जागा खाटी राहते ना, मग ही मा ही मोकळी माती त्या बाजूला ह्या बाजूला ओढून घ्यायची, एरंडाच्या झाडाला भर पडते आणि मग एरंडाचं उत्पन्न घ्यायचं.
एरंड्याचं उत्पन्न. हां, ही जागा खाली राहील. हां बरं बरं.
तर मित्रांनो, सीड्स लावून झालेत, कॅस्टर सीड्स प्रत्येक सरीला लावलेत आणि हे आम्ही पाणी पाणी देतोय पाटसऱ्यांनी. पाटसरी पद्धत ही असते अशी, पाट फोडायचा, हा हा पाट, हे पाट भरले दोन का मग हा पाट फोडून मग ते दोन पाट भरायचे, असे प्रत्येक पाट भरायचे. पण आता पाऊस पण येतोय, खूप जोरात पाऊस येणार आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, अशा प्रकारे आपला ब्लॉग इथेच संपत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला कॅस्टर सीडचा ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जी कंपनी चॅनलला सबस्क्राईब करा.